नमस्कार, मी S R PAWAR आणि माझ्या यूट्यूब चॅनलचं नावसुद्धा S R PAWAR हेच आहे. आपण अजूनही माझ्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर विनंती आहे की कृपया या चॅनलला सबस्क्राईब करा, हा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, कमेंट करा, शेअर करा अशा पद्धतीची विनंती करतो आणि थेट आजच्या विषयावरती येतो. आजचा विषय अर्थात तब्येतीपेक्षाही मला माझा समाज महत्त्वाचा आहे अशा पद्धतीचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांचं आलेलं आहे. आजचं ते वक्तव्य आहे जेव्हा उपोषण सुरू झाल्याच्या नंतर सतरा सप्टेंबर दोन हजार चोवीस या दिवशी आदरणीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांनी सहाव्यांदा उपोषण सुरू केलेलं आहे आणि उपोषणाच्या पहिल्या दिवशी जेव्हा सहा कोटी समाज हा काळजीमध्ये आहे, चिंतेत आहे आणि विनवणी करत आहे की पाटील तुमची तब्येत बरी नाही, तुमची तब्येत खालावलेली आहे, कृपया उपोषण करू नका, तेव्हा त्याला उत्तर म्हणून जेव्हा मनोज जरांगे पाटलांना विचारलं गेलं की समाजाचं असं म्हणणं आहे की तुम्ही उपोषण स्थगित करावं, समाज हा फार काळजीत आहे, तुमची तब्येत फार खराब आहे, तेव्हा आदरणीय जरांगे पाटील यांनी असे शब्द वापरलेले आहे की माझ्या तब्येतीपेक्षा मला समाज महत्त्वाचा आहे आणि मी त्याच्या खाली एक वाक्य टाकलेलं आहे की मराठ्यांनो कुठे फेडणार हे उपकार. होय, तुमच्यावरती, तुमच्या संपूर्ण समाजावरती मनोज जरांगे पाटील यांचे अनंत उपकार आहेत आणि अशा पद्धतीचे उपकार आणि उपकाराची परतफेड तुम्ही उभ्या आयुष्यात कधीही पूर्ण करू शकणार नाही. तुमच्या पिढ्यानपिढ्या हे जे मनोज जरांगे पाटील यांचे उपकार आहेत ते तुम्ही फेडू शकणार नाहीत. इतके उपकार मनोज जरांगे पाटील यांचे समाजावरती आहेत. मनोज जरांगे पाटील हे मी असंही म्हणेन की इतिहासात पहिल्यांदाच इतका प्रामाणिक नेता छत्रपती शिवरायांच्या नंतर या महाराष्ट्रामध्ये जन्मलेला आहे असं जरी म्हटलं तर ते अजिबात चूक होणार नाही. कारण आजचे राजकीय नेते तुम्हाला माहीत आहेत कशा पद्धतीनं एक नेता साधा आमदार होतो आणि आमदार होण्यापूर्वी त्याची संपत्ती आणि आमदार झाल्याच्या नंतर पाच वर्षामध्ये त्यांनी जमवलेली संपत्ती, त्यांनी ब बदललेली वक्तव्य, त्यांनी बदललेले पक्ष हे आपण उघड्या डोळ्यांनी पाहत आहोत, बघत आहोत. गेल्या अनेक वर्षापासून स्वातंत्र्याच्या नंतर आपण बघितलेलं आहे. मात्र इतका मोठा त्याग करणारा नेता आपण यापूर्वी कधीही बघितलेला नाही. आपण फक्त एकच बघितले ते म्हणजे छत्रपती शिवराय. आणि छत्रपती शिवराय होऊन आता जवळपास साडेतीनशे वर्ष केव्हाच होऊन गेलेले आहेत आणि इतक्या वर्षांनंतरही आजही या आधुनिक काळातसुद्धा छत्रपती शिवरायांचं रूप ज्यांच्यामध्ये आपण पाहू शकतो अशा पद्धतीचा एक नेता आत्ता महाराष्ट्रामध्ये आहे आणि त्या नेत्याचं नाव आहे संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील, ज्यांनी आत्तापर्यंत पाच उपोषणं केलेली आहेत आणि पाच उपोषणाच्या नंतर त्यांची तब्येत फार जास्त प्रमाणात खालावलेली आहे. पाच वेळा ज्यांनी त्यांनी जेव्हा उपोषणं केली तेव्हा उपोषण संपल्याच्या नंतर सर्वप्रथम जर ते कुठे जात असतील तर ते दवाखान्यामध्ये जातात, हॉस्पिटलमध्ये भरती होतात, पुढचे पाच सहा दिवस ते हॉस्पिटलमध्ये असतात.
एखादी व्यक्ती विनाकारण किंवा मजा म्हणून कुठल्या हॉस्पिटलमध्ये जाऊन ॲडमिट झालेली आपण बघितलेली नाही, आपण अशा पद्धतीने म्हणू शकत नाही. त्यांची तब्येत खरोखर फार खालावलेली आहे आणि प्रत्येक उपोषणाच्या वेळी त्यांना हॉस्पिटलमध्ये ॲडमिट व्हावं लागलेलं आहे, भरती व्हावं लागलेलं आहे. हा पाच वेळेचा अनुभव आपण बघितलेला आहे. त्याचबरोबर जेव्हा शांतता रॅलीचं आयोजन झालेलं होतं त्या शांतता रॅलीमधून सुद्धा भाषण करता करता ते खाली बसलेले आपण बघितलेले होते. त्यानंतर त्यांना फार मोठ्या प्रमाणात त्रास झालेला आपण बघितलेला होता. त्यानंतर हॉस्पिटलमध्ये भरती केलेला आपण बघितलेलं होतं आणि त्याही अवस्थेमध्ये मी पुण्यामधील जी सभा आहे ती पूर्ण करणारच अशा पद्धतीचा निर्धार करताना सुद्धा आपण मनोज जरांगे पाटील यांना बघितलेला आहे. त्यानंतर मग घोंगडी बैठकांचं आयोजन झालं. घोंगडी बैठकांच्या वेळेस आपण प्रत्येक बैठकीला असं बघितलं की स्टेजवरती जाताना, पायऱ्या चढताना सुद्धा पाटलांना फार मोठ्या प्रमाणात त्रास होताना आपण बघत आहोत. आणि इतका त्रास होत असताना सुद्धा जरांगे पाटील असं म्हणत आहेत की माझ्या तब्येतीपेक्षा समाज महत्त्वाचा आहे, तर मराठ्यांनो कुठे फेडणार हे उपकार? तुम्ही या उपकाराची खरं तर जाणीव ठेवायला हवी आणि पाटलांना फार मोठी साथ देण्याची आवश्यकता आहे. ती साथ देणं गरजेचं आहे. तुम्हाला ज्या पद्धतीनं साथ देता येईल त्या पद्धतीनं तुम्ही साथ द्यायला हवी. खरं तर जी लोकं अंतरवाली सराटीपासून जवळ आहेत, जे जिल्हे जवळ आहेत, मग तो जालना जिल्हा आहे, त्याच्यानंतर अहमदनगर जिल्हा आहे, धाराशिव जिल्हा आहे, त्याच्यानंतर पुणे आहे, सोलापूर आहे, बीड आहे, या जिल्ह्यातील लोकांनी हजारो लाखोंच्या संख्येने अंतरवाली सराटीमध्ये दाखल होण्याची आवश्यकता आहे आणि पाटलांना आपला सपोर्ट आहे तो दाखवण्याची सुद्धा आवश्यकता आहे. मराठा समाजानं संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांना साथ देण्याची आवश्यकता आहे, गरज आहे, कारण ते लढत आहेत, ते तुमच्यासाठी लढत आहेत, ही सुद्धा गोष्ट तुम्ही समजून घेण्याची आवश्यकता आहे. अशाच पद्धतीचे व्हिडिओ जर पाहायचे असतील तर माझी विनंती आहे की कृपया माझ्या या चॅनलला कृपया सबस्क्राईब करून ठेवा. माझा हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, कमेंट करा, लाईक करा, अशा पद्धतीची विनंती करतो आणि या ठिकाणी थांबतो. धन्यवाद.